नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, नेहमीप्रमाणे गणिताचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडीओ घेऊन तुमच्यासमोर मी आलोय. तुमच्यासमोर फळ्यावर काही संख्या दिसताय बघा. सात या अंकापासून ही एक संख्या तयार केली मी आणि ही संख्या तयार केल्यानंतर मी त्या संख्येकडं नुसतं पाहिलं तरीसुद्धा मला कळतं की या संख्येला तीन, सात, अकरा, तेरा आणि सदतीस या सर्व संख्यांनी निशेष भाग जातो. म्हणजे यातल्या कोणत्याही संख्येने हिला जर भाग दिला ना तर बाकी शून्य उरते. दुसरी संख्या आहे मित्रांनो दोन या अंकापासून तयार झालेली. या संख्येला सुद्धा तीन, सात, अकरा, तेरा आणि सदतीस या संख्यांनी निशेष भाग जातो. ही समोर जी संख्या दिसते तीन या अंकापासून तयार झालेली, या संख्येला त्रेसष्टने निशेष भाग जातो का हे कसं ओळखायचं? आता मित्रांनो तुमच्या लक्षात आलं असणार आहे की आजचा व्हिडिओ कशावर आधारित आहे. तीन, सात, अकरा, तेरा आणि सदतीस या संख्यांनी कोणकोणत्या संख्यांना निशेष भाग जातो ना ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत समजावून देणार आहे. आणि त्या संख्या ज्या असणार आहे ते या पॅटर्नच्या असणार आहे. एकाच अंकापासून तयार झालेल्या संख्यांच्या बाबतीत हा व्हिडिओ असणार आहे. तर मग फक्त तीन, सात, अकरा, तेरा, सदतीसने भाग जातो की नाही, निशेष भाग जातो की नाही एवढंच ओळखायचं का? नाही मित्रांनो, त्यावर आधारित वेगवेगळे टाईपचे प्रश्न कसे येतात तेही समजावून सांगणार आहे. मला खात्री मित्रांनो आजच्या व्हिडिओत मी तुमच्यासमोर जे प्रश्न घेणार आहे ना ते प्रश्न जर तुमच्यासमोर कधी परीक्षेमध्ये आले तर तेच खरे मेरिटचे प्रश्न असतात. तर आजचा व्हिडिओ सुद्धा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे मित्रांनो. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा, शेवटपर्यंत पाहिल्यानंतर व्हिडिओचा फायदा झाला नाही तर मग बोला. आणि नेहमीप्रमाणे मित्रांनो जाता जाता तुम्हाला जे प्रश्न समजावून देणार आहे त्या टाईपचे काही प्रश्न सरावासाठी सुद्धा देणार आहे. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. समजा तुम्ही मित्रांनो तीन हा अंक घेतला, तीन हा अंक सहा वेळा लिहिला. बघा तीन, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. तीन हा अंक सहा वेळा लिहिला तर यापासून जी संख्या तयार होते ना या संख्येला तीन, सात, अकरा, तेरा आणि सदतीस या सर्व संख्यांनी निशेष भाग जातो, म्हणजे बाकी उरत नाही. हे आहे मित्रांनो बेसिक. पण या बेसिकमध्ये अजून थोडं ॲड करतो मित्रांनो. फक्त एकच अंक घेऊन ते जर सहा वेळा लिहिले आणि त्यापासून संख्या तयार झाली तर त्यालाच जातो का तीन, सात, अकरा, तेरा, सदतीसने निशेष भाग? तर नाही मित्रांनो, हे अंक सहा वेळा सहाच्या पटीत किती वेळा लिहा, बारा वेळा, साई दोन्ही बारा, साईत्रिक अठरा वेळा आले, तरीही साईचौक चोवीस वेळा, सहा पंचे तीस वेळा. आलं लक्षात तुमच्या? सहाच्या पटीत कोणताही एकच अंक सहाच्या पटी इतका वेळा जर लिहिला तर त्या अंकापासून जी संख्या तयार होते तिला तीन सात अकरा तेरा सदतीसने निशेष भाग जातो. मग तीन हा अंक मी इथं सहा वेळा लिहिला, या संख्येला तीन सात अकरा तेरा सदतीसने निशेष भाग जाणार. पण तीन हा अंक जर मी बारा वेळा लिहिला, तीन हा अंक बारा वेळा लिहिला, मी फक्त तीन अंकाबाबत सांगतो, तुम्ही एक घेऊ शकता, दोन घेऊ शकता, तीन चार पाच सहा सात आठ नऊ, हे नऊ अंक असे आहे की ते सहा वेळा, बारा वेळा, अठरा वेळा, सहाच्या पटीत कितीही वेळा घेतले आणि त्यापासून संख्या तयार झाली तर त्या संख्येला तीन सात अकरा तेरा सदतीसने निशेष भाग जातो. हे सर्वात महत्त्वाचं बेसिक आहे मित्रांनो. तुम्ही पाच हा अंक बारा वेळा लिहिला, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा, हे बारा वेळा पाच ही अंक घेतला आणि त्यापासून संख्या तयार केली, या संख्येला सुद्धा तीन सात अकरा तेरा सदतीसने निशेष भाग जातो, पूर्ण भाग जातो, बाकी उरत नाही. आलं लक्षात बेसिक? सहा वेळा असू द्या, बारा वेळा असू द्या, अठरा वेळा असू द्या, चोवीस वेळा असू द्या, एकच अंक घेऊन जर संख्या तयार केली तर त्या संख्येला तीन सात अकरा तेरा सदतीसने निशेष भाग जातो. आता खरी गंमत काय आहे मित्रांनो बघा, अजून यातलं बेसिक पुढचं सांगून ठेवतो मित्रांनो, ते म्हणजे तीन हा अंक सहा वेळा घेतला, तीन सात अकरा तेरा सदतीसने निशेष भाग जातो, म्हणजे या संख्येला या पाच संख्यांनी निशेष भाग जाणारच आहे, कारण एकच अंक सहा वेळा घेतला. पण याची बेरीज करा, तीन आणि तीन सहा आणि तीन नऊ तीन बारा आणि तीन पंधरा आणि तीन अठरा, याची बेरीज अठरा येते. याचा अर्थ या संख्येला नऊने सुद्धा निशेष भाग जातो, कारण संख्येतील अंकांची बेरीज केली आणि त्या बेरजेला जर नऊने निशेष भाग जात असेल तर त्या संख्येला सुद्धा नऊने निशेष भाग जातो, म्हणजे या संख्येला नऊने सुद्धा निशेष भाग जातो. याच्या पुढची गंमत मित्रांनो, या संख्येला नऊने निशेष भाग जातो हे आपल्याला नऊच्या कसोटीहून लगेच कळलं, अंकांची बेरीज केली. आणि या संख्येला सातने सुद्धा निशेष भाग जातो हे आपल्याला माहिती. याचा अर्थ सात आणि नऊ यांचा गुणाकार केला तर त्रेसष्ट येतो, त्रेसष्टने सुद्धा या संख्येला निशेष भाग जाणार. किती गमती बघा गणितामध्ये, एका कडीमध्ये दुसरी कडी लपलेली असते. ही साखळी मित्रांनो गणितामध्ये असे पॅटर्न असतात जे आपल्याला ओळखता आले पाहिजे आणि ते ओळखता येण्यासाठी आपल्याकडे बेसिक माहीत असलं पाहिजे. म्हणून बेसिक हे लक्षात ठेवा, एखादा अंक सहा वेळा घेतला, बारा वेळा घेतला, अठरा वेळा घेतला, म्हणजे सहाच्या पटीत, सहा सहाच्या गठ्ठ्याने, सहा सहाच्या बंचने कितीही वेळा आला तरी त्याला तीन सात अकरा तेरा सदतीसने निशेष भाग जातो. समजा मित्रांनो इथं सात अंक सहा वेळा घेतला मी, तीन चार पाच सहा आणि सात, हा सहा वेळा घेतला, या संख्येला तीन सात अकरा तेरा सदतीसने निशेष भाग जातो. हे तोंडी पाठ करून टाका. आता सहा वेळा आला, हा जर बारा वेळा आला तरी जाईल, अठरा वेळा आला तरी जाईल, सहाच्या पटीत किती वेळा आला तरी जाईल. आता इथं गंमत काय, इथं जसं अंकांची बेरीज केल्यानंतर ती अंकांची बेरीज अठरा आली होती आणि म्हणून नऊने सुद्धा निशेष भाग जातो हे आपल्या लक्षात आलं. याच्या अंकांची बेरीज करा, हे सहा वेळा आहे ना, साई साते बेचाळीस होतात, हे बेचाळीस होतात, याचा अर्थ याला नऊने निशेष भाग जाणार नाही. आलं लक्षात? म्हणजे या संख्येला नऊने निशेष भाग जातो की नाही ओळखता आलं पाहिजे आपल्याला, अंकांची बेरीज करून ते ठरवता येतं आपल्याला. मग नऊने निशेष भाग जाण्यासाठी सात हा अंक किती वेळा घ्यावा लागेल? बघा कसा प्रश्न तयार होतो. हे प्रश्न मी घेणारच आहे, पण त्याचं बेसिक तुमच्या लक्षात आलं पाहिजे ना. काय विचारलं मी, सात हा अंक सहा वेळा घेतला तर याला तीन सात अकरा तेरा सदतीसने निशेष भाग जातो, परंतु सात अंक सहा वेळा घेतल्यावर नऊने मात्र निशेष भाग जात नाही. सात हा अंक जर सहा वेळा घेतला, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात हा अंक सहा वेळा जर घेतला तर सात सकून बेचाळीस, म्हणजे याचा अर्थ बेरीज बेचाळीस येते त्याची, नऊने निशेष भाग जात नाही. आलं लक्षात? मग सात अंक किती वेळा घ्यावा म्हणजे नऊने निशेष भाग जाईल, असा प्रश्न आला. मग मग सात हा अंक जर बारा वेळा घेतला तर हे असंच होणार आहे ना, त्याची बेरीज कशी करणार आपण? सात हा बारा वेळा घ्यायचा म्हणजे सात गुणिले बारा, बारा साते चौऱ्याऐंशी. याला नऊने निशेष भाग जातो का? बेरजेला जातो का नऊने निशेष भाग? नाही जात. सात हा अंक बारा वेळा जर घेतला तर ह्या तीन सात अकरा तेरा सदतीसने निशेष भाग जाणार आहे, परंतु नऊने जाणार नाही. आपला प्रश्न काय आहे? सात अंक किती वेळा घ्यावा म्हणजे नऊने निशेष भाग जाईल. म्हणजेच आपल्याला सात अंक इतक्या वेळा घ्यावा लागेल की ज्याची बेरीज नऊच्या पटीतली आली पाहिजे. मग सात हा अंक जर अठरा वेळा घेतला तर उत्तर काय येतं? साती आठी छप्पन्न होतात, पाच हातचे आले, सात आणि पाच बारा, एकशे सव्वीसला निशेष भाग जातो का? नऊ एक नऊ, नऊ एक नऊ, नऊ तीन बारा होतात, नऊ चौक छत्तीस, म्हणजे एकशे सव्वीसला नऊने निशेष भाग जातो, म्हणून सात हा अंक अठरा वेळा घ्यावा लागेल. आलं लक्षात मित्रांनो? यावर आधारित प्रश्न कसे येतात ना ते तुमच्या लक्षात आणून देणारच मी, पण त्यासाठी हे बेसिक तुम्ही लक्षात ठेवा. आता यातलं एक शेवटचं बेसिक तुम्हाला समजावून सांगतो मित्रांनो. समजा तुम्ही सात अंक सहा वेळा घेतला, सात अंक सहा वेळा नाही आठ वेळा घेतला, समजा तुम्ही सात हा अंक आठ वेळा घेतला, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, आठ वेळा घेतला. आता यावर प्रश्न कसा येऊ शकतो? समजा यावर असा प्रश्न आला, दिलेल्या संख्येला तेराने भाग दिल्यानंतर बाकी किती उरेल, बरोबर की नाही? मग तेराने भाग देत बसणार का? नाही. तुम्हाला माहिती आहे, यातले पहिले सहा अंक जे आहे त्याला तेराने निशेष भाग जाणारच आहे. आपले कसोटीचे ना, स-, एकच अंक सहा वेळा येऊ द्या, बारा वेळा येऊ द्या, बरोबर की नाही? तर त्याला सात तीन सात अकरा तेरा सदतीसने निशेष भाग जाणारच आहे. यातले पहिले जे सहा आहे त्याला तेराने निशेष भाग जाणारच आहे. मग आता शेवटचे जे दोन अंक उरतील ना, यालाच फक्त तेराने भाग द्या, जी बाकी उरेल ते तुमच्या प्रश्नाचं उत्तर असणार. तेरे पाचे पासष्ट, तेर सक अठ्याहत्तर होतात, तेरे पाचे पासष्ट होतात, म्हणजे सत्याहत्तर मधून पासष्ट काढले की तुम्हाला उरतील सातातून पाच गेले दोन, बारा. म्हणजे सात हा अंक आठ वेळा घेऊन तयार होणाऱ्या संख्येला तेराने निशेष भाग दिला तर बाकी किती उरेल? बारा. त्यासाठी आपण कोणत्याही प्रकारचा तेराने भाग देत बसलो नाही बघा. तर मित्रांनो, आपण आता जे बेसिक समजावून घेतलं ना, त्या बेसिकवर आधारित असे खूप सारे प्रश्न आहे जिथं तुम्ही सेकंदात उत्तर देऊ शकता. परंतु आपण जे बेसिक समजावून घेतलं ते बेसिक तुम्हाला माहीत नसलं तर मग मात्र तुम्हाला खूप जास्त वेळ वाया घालवावा लागेल. तर चला मित्रांनो, आता प्रत्यक्ष प्रश्न समजावून घेऊया, कोणकोणते प्रश्न यावर येऊ शकतात, आणि जाता जाता शेवटी तुम्हाला सरावासाठी प्रश्न देणार आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, हा पहिला प्रश्न घेतला आहे. आठ हा अंक कमीत कमी, इथं कमीत कमी म्हटलंय, कमीत कमी किती वेळा घेऊन संख्या तयार करावी? आठ हा अंक किती वेळा घेऊन संख्या तयार करावी म्हणजे तयार होणाऱ्या संख्येला त्रेसष्टने निशेष भाग जाईल. त्रेसष्टने निशेष भाग जाण्यासाठी आठ हा अंक किती वेळा घ्यायचा, कमीत कमी किती वेळा घ्यायचा, जास्तीत जास्त जाऊ द्या. तर त्रेसष्टने निशेष भाग जाण्यासाठी मित्रांनो तुम्हाला मी आत्ताच सांगितलं सात आणि नऊने निशेष भाग गेला पाहिजे. नवीन साते त्रेसष्ट होतात, बरोबर का नाही? सात आणि नऊने निशेष भाग गेला पाहिजे. मग सातने निशेष भाग जाण्यासाठी आठ हा अंक सहा वेळा घेतला तर चालतो. आपण आता बेसिक समजावून घेतलं. एकच अंक सहा वेळा घ्या, बारा वेळा घ्या, अठरा वेळा घ्या, सातने निशेष भाग जाणारच आहे. प्रश्न राहिला तो फक्त नऊने निशेष भाग जातो की नाही एवढंच चेक करायचं राहिलं आता. मग सहा वेळा घेतल्यानंतर याची बेरीज किती येते, ह्या बेरजेला नऊने निशेष भाग गेला पाहिजे. मग आठ हा सहा वेळा आहे ना, आठ सक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसला नऊने भाग जातो का, निशेष भाग जातो का? नाही जात. म्हणजे आठ हा अंक सहा वेळा घेऊन चालणार नाही, सहा वेळा घेऊन चालणार नाही. मग आठ हा अंक किती वेळा, तर बारा वेळा घ्या. बारा वेळा घेतल्यानंतर सातने निशेष भाग जाणारच आहे. फक्त बारा वेळा घेऊन त्याची बेरीज करा आणि नऊने निशेष भाग जातो का ठरवा. इथं लक्षात आलं तुमच्या, फक्त नऊच्या संबंधित चेक करायचंय. सातच्या बाबत तुम्हाला माहीतच आहे, सहा वेळा घेऊन पहा, बारा वेळा घेऊन पहा, अठरा वेळा घेऊन पहा, जेव्हा नऊच्या पटीतली बेरीज येईल तेव्हा तितक्या वेळा घेणं हे ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. मग बारा वेळा घेऊन पाहू. मग आठ अंक बारा वेळा जर घेतला तर बारा गुणिले आठ ही त्याची बेरीज असेल. बारा आठ ही शहाण्णव. शहाण्णवला नऊने निशेष भाग जातो का? नाही जात. नऊ एक नऊ होतात पण सहाला जाणार नाही. म्हणजे आठ अंक बारा वेळा घेऊन बारा वेळा जर घेतला तर नऊने निशेष भाग जाणार नाही, सातने जाईल, नऊने नाही जाणार. मग बा अठरा वेळा घेऊ. मग अठरा वेळा जर घेतला तर बारा गुणिले अठरा होतील. बारा आठे शहाण्णव, नऊ हातचा आला, बारा एक बार, नऊ दोन अकरा. तर हे उत्तर आलं मित्रांनो दोनशे सोळा. आता दोनशे सोळाला नऊने निशेष भाग जातो का? जातो बघा, सहा दोन आठ आणि एक नऊ, याची बेरीज नऊ येते, याचा अर्थ नऊने निशेष भाग जातो. अठरा वेळा घेतला तर सातने भाग जाणारच आहे. अठरा वेळा घेतला तरच नऊने निशेष भाग जाईल. कदाचित सहा दोन्ही बारा साहित्य काटा चोवीस वेळा घेतल्यावर एखाद्या वेळेस नऊने निशेष भाग जाईल, पण ते चोवीस वेळा घेऊन उपयोग नाही ना. आपल्याला कमीत कमी वेळा सांगितलंय, जास्तीत जास्त वेळा नाही, कमीत कमी. म्हणून याचं उत्तर असणार आहे मित्रांनो अठरा वेळा. आठ हा अंक अठरा वेळा जर घेतला तर सातनेही भाग जाईल आणि नऊनेही निशेष भाग जाईल, आणि नवीन साते त्रेसष्ट म्हणजे त्रेसष्ट त्रेसष्टने सुद्धा निशेष भाग जाणार. असा विचार तुम्हाला करावा लागेल मित्रांनो. खूप सारे प्रश्न आहे, एक प्रश्न घेतला, पुढचा अजून एक प्रश्न घेऊया आपण. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, चार हा अंक अठरा वेळा घेऊन तयार केलेल्या संख्येला सदतीसने भाग दिला तर बाकी किती उरेल? आता मात्र तुमच्या लक्षात आला असणार आहे, असे प्रश्न परीक्षेमध्ये येतात. मग चार हा अंक अठरा वेळा देणार का तुम्ही, त्याला सदतीसने भाग देणार का, आणि सदतीसने भाग दिल्यानंतर बाकी किती उरेल ते ठरवणार का? आपल्याकडे तेवढा वेळ नाही आणि आपल्याला बेसिक कळलंय, याची ट्रिक काय आहे तेही समजलंय. तर काय होईल मित्रांनो, चार हा अंक सहा वेळा घेतला तर तीन, सात, अकरा, तेरा आणि सदतीस या संख्यांनी या चार अंक जर सहा वेळा घेतला तर त्यापासून तयार होणाऱ्या संख्येला या अंक संख्यांनी निशेष भाग जातो, म्हणजे बाकी शून्य उरते. मी तुम्हाला हेही सांगितलं, सहाच्या पटीत कितीही वेळा घ्या निशेष भाग जाणार दिलेल्या संख्यांनी. मग बारा वेळा घेतला, अठरा वेळा घेतला तर बाकी शून्य उरणार ना, बाकी किती उरणार? शून्य. इथं अठरा वेळा घेतलाय, सदतीसने भाग जाणार पूर्ण, बाकी शून्य उरणार. किती सोपं उत्तर होतं. एक सेकंदही लागला नाही मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सोडवायला. पण हे कधी कळलं आपल्याला? जेव्हा आपण बेसिक समजावून घेतलं, जेव्हा आपण ट्रिक समजावून घेतली. पण मित्रांनो थोडंसं पुढं जाऊन सांगतो बघा, इथं जर तुम्हाला दिलं वीस वेळा घेतला, बघा आता यामध्ये प्रश्न कसा तयार होतो बघा. समजा वीस वेळा घेतला असं दिलंय आणि तयार होणाऱ्या संख्येला सदतीसने निशेष भाग द्यायचा आहे, किंवा इथं अकराने म्हणू आपण, तयार होणाऱ्या संख्येला सातने निशेष भाग दिला तर बाकी किती उरेल. आता बघा मित्रांनो कसा विचार करता येईल. हे वीस वेळा आहे की नाही, त्यातले अठरा वेळा जे असणार आहे, अठरा वेळा, हे अठरा वेळा चार लिहिले आणि त्याच्या पुढे परत दोन वेळा चार असे लिहावं लागणार, तेव्हा ते वीस वेळा होतील. आलं लक्षात? इकडं अठरा वेळा लिहिले चार समजा, मग या अठरा वेळा जे लिहिलेले आहे त्याला सातने निशेष भाग जाणार, बाकी शून्य उरणार. त्याच्यामुळे ते अठरा वेळा ते हिशोबात धरायची गरजच नाही. उरलेले जे दोन वेळा आहे ना त्याला सातने भाग द्या. सात सकून बेचाळीस होतात, दोन बाकी उरते मित्रांनो. चार अंक वीस वेळा घेतला, तयार होणाऱ्या संख्येला सातने भाग दिला तर बाकी दोन उरेल. इतकं सोपं आहे मित्रांनो, एकदम सोपी पद्धत आहे ही. पण असे जे कूट प्रश्न असतात जे गणिताच्या विभाज्यतेच्या कसोट्यावर अवलंबून असतात, पण ह्या कसोट्या, ही जी कसोटी मी तुम्हाला सांगतोय ना तीन सात अकरा तेरा सदतीसची, या संख्यांच्या बाबतीत, एकाच अंकाच्या बाबतीत, एकाच अंकापासून तयार होणाऱ्या संख्यांच्या बाबतीत जी कसोटी मी तुम्हाला समजावून दिली आता, ती एक कसोटीची आहे. ती जी कसोटी समजावून दिली ना ही आपण रेग्युलर नेहमीच्या पुस्तकांमध्ये शिकलेलो नसतो. ही जी कसोटी आहे मित्रांनो, ही जर अशा एखाद्या व्हिडिओतून तुम्ही जर समजून घेतली नाही किंवा एखाद्या चांगल्या शिक्षकाने जर तुम्हाला सांगितली नाही तर याचं उत्तर सोडवण्यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष कृती करून पाहावं लागेल, चार वीस वेळा घ्यावा लागेल, तिथं लॉजिक लावता येणार नाही. आणि ते लॉजिक लावण्यासाठीच मित्रांनो आपल्याकडे अशा काही गोष्टी माहीत असल्या पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला दिलाय मित्रांनो. मला माहिती मित्रांनो, असा प्रश्न जर आता यानंतर तुम्हाला जर परीक्षेत आला ना तर तुम्ही त्याचं उत्तर सेकंदात चुटकी सरशी सोडून टाकणार. चला पुढचा प्रश्न घेऊया, अजून दोन तीन प्रश्न बाकी आहे आणि त्यानंतर तुम्हाला मी सरावासाठी सुद्धा प्रश्न देणार आहे. हा एक प्रश्न आहे मित्रांनो, खूप वेळ लागेल असं वाटतं या प्रश्नाकडे पाहून, पण एक सेकंद सुद्धा वेळ लागणार नाही. बघा कसं, नऊ हा अंक चौदा वेळा घेतला. नऊ हा अंक किती वेळा घेतला? चौदा वेळा. आलं लक्षात? चौदा वेळा घेतला, संख्या तयार केली. नऊ हा अंक चौदा वेळा घेऊन संख्या तयार केली. समजा मी तुमच्या तुमच्या लक्षात येण्यासाठी मी इथं लिहूनच टाकतो, चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, हा चौदा वेळा घेतला. नऊ हा अंक अजून किती वेळा घ्यावा, म्हणजे यावर अजून किती वेळा घ्यायला पाहिजे, तर तयार होणाऱ्या संख्येला अकराने आणि सदतीसने निशेष भाग जाईल. तुम्हाला माहिती आहे अकराने आणि सदतीसने निशेष भाग जाण्यासाठी काय अट आहे, तो एक एकच अंक सहा वेळा पाहिजे, बारा वेळा पाहिजे, अठरा वेळा पाहिजे, चोवीस वेळा पाहिजे, सहाच्या पटीत पाहिजे, तो सहाच्या पटीत असलेल्या वेळा पाहिजे. मग हा जर चौदा वेळा आहे तर अजून किती वेळा घ्यावा लागेल? हा जर अठरा वेळा घेतला तर अकराने सदतीसने निशेष भाग जाईल, बरोबर की नाही? मग यावर अजून चार वेळा घ्यावा लागेल, चौदा वेळा घेतलाय ना, अजून चार वेळा घ्यावा लागेल, झालं उत्तर. अजून किती वेळा घ्यावा, अजून किती वेळा घ्यावा, तर चार वेळा घ्यावा लागेल. अठरा वेळा होईल तो एकूण, आणि अठरा वेळा घेतला तीन सात अकरा तेरा सदतीसने निशेष भाग जातो. अत्यंत कठीण वाटणारा हा प्रश्न आहे मित्रांनो. पुन्हा एकदा आपल्या बेसिकमुळं हा सेकंदात सुटेल. बघा कसा, सहा अंक पंधरा वेळा घेतला, तयार होणाऱ्या संख्येतून किती वजा करावे? म्हणजे सहा अंक पंधरा वेळा लिहायचा, जी संख्या तयार होईल त्या संख्येतून किती वजा केले तर जी शिल्लक संख्या राहील ना त्याला तेराने निशेष भाग जाईल. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, सहा अंक पंधरा वेळा, यातल्या बारा वेळा मात्र तेराने निशेष भाग जाणारच आहे. सोपं आहे की नाही? सहा वेळा सहा अंक सहा वेळा घेतला तेराने भाग जाईल, सहा अंक बारा वेळा घेतला तेराने निशेष भाग जाईल, सहा अंक अठरा वेळा घेतला तेराने निशेष भाग जाईल. मग मित्रांनो सहा अंक जर बारा वेळा घेतला, बारा वेळा, हा बारा वेळा लिहिलाय असं समजा, आणि त्याच्या पुढे अजून तीन वेळा असणार, बारा वेळा हा आणि हा तीन वेळा, बरोबर. हे जे बारा वेळा आहे याला तेराने निशेष भाग जाणारच आहे, बरोबर. उरले फक्त हे तीन अंक, याला तेराने भाग द्या बरं, किती बाकी उरते पहा. आणि तुम्हाला माहिती जी बाकी उरते ती बाकी उरूच द्यायची नाही ना. काय सांगितलंय, किती वजा करावे म्हणजे त्या संख्येला तेराने पूर्ण भाग जाईल. तेराने पूर्ण भाग जाणे म्हणजे काय, बाकी उरली नाही पाहिजे. मग जी बाकी उरते ना ती काढून टाकायची, आपोआप बाकी शून्य उरेल. तेरा पाचे पासष्ट होतात, सहासष्ट आहे ना, पासष्ट काढून टाकले एक उरला. तेरा एक तेरा होतात, सोळामधून तेरा गेले, तीन बाकी उरणार आहे. म्हणजे सहा अंक पंधरा वेळा जर घेतला आणि त्याला जर तेराने भाग दिला तर तीन बाकी उरेल. आलं लक्षात? मग ही तीन बाकी उरूच द्यायची नाही, निशेष भाग गेला पाहिजे, बाकी शून्य उरली पाहिजे. मग या संख्येतून तीन काढून टाकावे लागतील. ही जी संख्या आहे ही पंधरा वेळा लिहिल्यानंतर त्यातून तीन काढून टाका. तीन काढून टाकल्यानंतर जी संख्या उरेल ना तिला तेराने निशेष भाग जाईल. आपल्याला विचारलं काय, किती वजा करावे, तीन वजा करावे, जी बाकी उरते ना ती काढून टाकायची. आलं लक्षात मित्रांनो? असे सारे प्रश्न आहे मित्रांनो जे आपला खूप जास्त अवघड वाटणारे प्रश्न होते, परंतु मित्रांनो आजच्या व्हिडिओमुळे मला माहिती आहे अशा टाईपचे प्रश्न तुम्हाला आता खूप सोपे वाटत असणार. त्यासाठी व्हिडिओमध्ये मी जे बेसिक समजावून दिलं मित्रांनो ते बेसिक तुमच्याकडे व्यवस्थितपणे त्याचं टिपण केलेलं असलं पाहिजे, तुमच्या वहीत लिहिलेलं असलं पाहिजे. आता मी तुम्हाला तुमच्या सरावासाठी प्रश्न देणार आहे, ते प्रश्न देखील तुम्ही समजून घ्या, लिहून घ्या. तर चला मित्रांनो, हे प्रश्न आहे तुमच्या सरावासाठी. तीन प्रश्न दिले मी. पाच अंक किती वेळा घेऊन संख्या तयार करावी म्हणजे पासष्टने पूर्ण भाग जाईल. बघा पाच अंक किती वेळा जर घेतला तर त्या संख्येला पाचने निशेष भाग जाणार आहे, फक्त तेराने निशेष भाग गेला पाहिजे. आलं लक्षात? तेरा गुणिले पाच बरोबर तेरा पाचे पासष्ट. मग पासष्टने पूर्ण भाग जाण्यासाठी जी संख्या तयार होणार आहे तिला पाचने आणि तेराने निशेष भाग गेला पाहिजे. तर पाच अंक तुम्ही किती वेळा घेता तर पाचने निशेष भाग जाणारच आहे. आता फक्त प्रश्न राहिला तेराने निशेष भाग जाण्यासाठी ती किती वेळा घ्यावा लागेल. तर इथं विचारलं पाच अंक किती वेळा घेऊन संख्या तयार करावी म्हणजे पासष्टने पूर्ण भाग जाईल. इथं कमीत कमी पाहिजे होतं पाच अंक कमीत कमी किती वेळा, तर इथं लक्षात घ्या मित्रांनो कमीत कमी किती वेळा.
कमीत कमी. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असणार आहे सहा वेळा. दुसरा प्रश्न बघा मित्रांनो, एक अंक कमीत कमी किती वेळा घ्यावा म्हणजे तयार होणाऱ्या संख्येला त्रेसष्टने पूर्ण भाग जाईल. तर त्रेसष्टने भाग जाण्यासाठी नऊ आणि सातने भाग गेला पाहिजे, नऊ सात त्रेसष्ट. तर एक अंक किती वेळा घेतला म्हणजे सातने पूर्ण भाग जाईल तुम्हाला माहिती. नऊने भाग जाण्यासाठी त्या अंकांची बेरीज नऊच्या पटीत आली पाहिजे. या टाईपचा प्रश्न आपण समजून घेतलाय. या प्रश्नाचं उत्तर तुमचं असणार आहे मित्रांनो अठरा. सात अंक वीस वेळा घेऊन तयार होणाऱ्या संख्येतून किती वजा करावे? सात अंक वीस वेळा घेतला, तुम्हाला माहिती आहे अठरा वेळा जर काढला तर त्याला सदतीसने भाग जाणारच आहे. सदतीसने भाग किती, सात किती वेळा घेतल्यानंतर सदतीसने भाग जाईल? अठरा वेळा. मग दोन वेळा सात उरेल मित्रांनो, दोन वेळा सात उरल्यानंतर त्याला सदतीसने भाग द्या, तुमचं उत्तर येईल तीन. किती वजा करावे तर तीन वजा करावे लागतील मित्रांनो. तर मी जे उत्तरं सांगितली ही तुमची उत्तरं बरोबर येतात का चेक करा. तुमची उत्तर जर बरोबर आली तर आपण आज जो व्हिडिओमधून आपण आजच्या व्हिडिओत जे समजावून घेतलं मित्रांनो ते तुम्हाला व्यवस्थित समजलंय असा त्याचा अर्थ होतो. मला माहिती मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी, मी तुम्हाला तीन सात अकरा तेरा सदतीस या संबंधी अत्यंत महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल, तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल, आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला आत्ताच लाईक करून टाका मित्रांनो. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल किंवा चॅनलवर तुम्ही आपले व्हिडिओ पाहतात पण आपला चॅनल जर तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. मी तुम्हाला खात्री देतो मित्रांनो, आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिले जातं. त्यामुळे गणित व्यवस्थितपणे समजावून घेण्यासाठी तुम्हाला मी दिलेला व्हिडिओ पोच तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो आपला हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना देखील शेअर करायला विसरू नका. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. गणितासंबंधी तुमची काही अडचण असेल किंवा आपल्या व्हिडिओबद्दल तुमची प्रतिक्रिया तुम्हाला लिहायची असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरायचं नाही मित्रांनो. तुमचा प्रतिसाद नक्की लिहा. चला तर मित्रांनो भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.